नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या, आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मुदाळतिट्टा येथे वारंवार वाहतुकीची कोंडी होत असून वाहनांच्या रांगाच रांगा लागत आहेत. यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रविवारी येथे दिवसभर वाहतुकीची प्रचंड कोंडी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे चारी बाजूने सुमारे एक ते दीड किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यामुळे त्यातून भर उन्हात मार्ग काढताना अनेकांचे प्रचंड हाल झाले. रात्री उशिरापर्यंत पोलीस असूनही या रांगा आटोक्यात आल्या नाहीत. दिवसभर परिसरातील दुकाने आणि नागरिकांनाही प्रचंड त्रास झाला. येथील रस्त्याच्या अपुऱ्या कामामुळे वाहतुकीची कोंडी नित्याची आहे. राधानगरी, भुदरगड, कागल या तीन तालुक्यांचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे मुदाळतिट्टा हे ठिकाण प्रवाशांच्या वर्दळीचे केंद्र आहे. कोल्हापूर गारगोटी व निपाणी देवगड या राज्यमार्गांचे काम झाले आहे, पण मुदाळतिट्टा येथे हे काम अपुरे राहिले आहे. कोल्हापूर गारगोटी रस्त्याची मुदाळतिट्टा चौकात बाजूपट्टी न झाल्याने सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुमारे एक फुटाने उंच झाला आहे. शिवाय गटारीचीही कामे अपूर्ण आहेत. एका खाजगी कंपनीला या कामाचा ठेका देण्यात आला आहे. गेली पाच वर्षे रडत खडत काम सुरू आहे. पावसाळा तोंडावर आल्याने काम पूर्ण होईल की नाही सध्या तरी सांगता येत नाही. संबंधित विभागाने ताबडतोब उपाययोजना करणे गरजेचे आहे.
कोल्हापूर गारगोटी हा राज्यमार्ग असून या रोडवरती सतत रहदारी असते आणि ह्या अ, रोडचं जे कामकाज आहे ते अगदी निकृष्ट दर्जाचं आणि अपूर्ण आहे. गेली दोन वर्ष अ, ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. तसेच रस्त्याच्या साईड पट्ट्या पण भरलेल्या नाही आहेत आणि गटरीचं पण काम पूर्ण झालेलं नाही आहे. या रोडवरून होणारी वाहतूक ही सतत खोळंबण्याचं एकमेव कारण म्हणजे रस्त्याचा गलथान कारभार आहे. आणि या रोडवरून ज- अ, ग्रामीण भागातून जे पेशंट जातात त्या रुग्णवाहिकेला पण बऱ्याच वेळा रोडमध्ये अ, या ट्रॅफिक जामच्या समस्येत अडकून पडावं लागतं. या- तरी या ठेकेदाराला योग्य ती समज देऊन अ, शासनानं यावरती त्वरित काय तो अ, तोडगा काढावा. इथं व्यापार करणंही अगदी मुश्किल झालेलं आहे.